ते आता असं म्हणतायत की देवेंद्र फडणवीस घेणार होते राजीनामा, आग्रही होते, पण धनंजय मुंडे राजीनामा द्यायला तयार नव्हते.
कोकाटे माणिकराव कोकाटे यांचा नंबर असेल का? तुम्ही भरोसा असणार आहे का?
आता मला असं वाटतं तो राजीनामा झालाय. फक्त राजीनामा राजीनामा नेमका काय कारणाने दिला गेलेला आहे ह्याचंही उत्तर आलं पाहिजे. आणि आता तुम्ही जो प्रश्न विचारला की ह्या सगळ्या गोष्टी नेमक्या अधिवेशन काळामध्येच बाहेर कशा आल्या आणि दोन एक महिने जर त्या होत्या तर बाहेर का आल्या नव्हत्या, आणि जर बाहेर आलेल्या होत्या किंवा यांच्यापर्यंत पोहोचल्या असतील तर त्याच वेळेला यांचा राजीनामा का घेतला गेला नाही, हे या अनुषंगाने निर्माण झालेले प्रश्न आहे.
सर, आमदारकी देखील आमदारकी देखील रद्द केली गेली पाहिजे की आमदारकी देखील त्यांची रद्द केली गेली पाहिजे?
हा डॅमेज जो आहे, डॅमेज जो झालेला आहे, तो महायुतीचा डॅमेज वाटतोय की
आता मंत्रिपदाचा राजीनामा तर दिलाच आहे,
आणि त्याचबरोबर खंडणीच्या कारणास्तव हा खून झाला होता आणि या संदर्भातली बैठक धनंजय मुंडे यांच्या बंगल्यावर झाली असं
नाही, आता आता बघा,
सात सातपुडा
समजतंय, तर सह आरोपी करावं का धनंजय मुंडे यांना देखील?
अशी देखील मागणी तुमची आहे.
आता
धस यांनी तशी मागणी केली, सुरेश धस.
म्हणूनच मी काय म्हटलं की दोन एक महिने या सरकारने तशी कोणती हालचाल केलेली नव्हती, हे आश्चर्यकारक आहे. आणि आता जी काय मागणी होते मग ती जनता आज तिकडे मराठवाड्यामध्ये उत्स्फूर्तपणाने काही ठिकाणी बंद होत आहे, तर जनतेची जी जनप्रक्षोभ आहे तो होऊ द्यायचा नसेल तर जनतेच्या भावनेचा आदर केला गेला पाहिजे. आणि नुसता राजीनामा नाही आणि केवळ एकाचाच नाही तर बाकी सुद्धा ज्या ज्या काही गोष्टी आता कानावर येत आहेत आणि घडतात आणि तुमच्याच माध्यमातून जनतेसमोर येत आहेत, सरकारने त्याही बाबतीमध्ये हालचाल केली पाहिजे. कारण आता हे सरकार खूप मजबूत आहे. आताच वेळ आहे की महाराष्ट्रातनं ही गुंडागर्दी आणि भ्रष्टाचार मुक्त महाराष्ट्र करायचा असेल तर हीच वेळ आहे. नाहीतर नाहीतर मग आता लाडक्या बहिणीसारखी लाडका गुंड अशी योजना सरकारने आणली.
पण या नाही, पण हे सरकार बदनाम झालं असं म्हणावं या घटनेमुळे.
सरकार पेक्षा महाराष्ट्र बदनाम होतोय. बरं.
हा डॅ-